नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत अक्कलकोटच्या स्वामी समर्थ मंदिराची संपूर्ण माहिती, मंदिराचा इतिहास, वास्तुशास्त्र, चमत्कार आणि इथल्या खास गोष्टी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायाचे एक महान संत होते. त्यांचा जन्म कोठे झाला याबाबत वेगवेगळ्या कथा आहेत, परंतु त्यांना श्रीपाद श्री वल्लभांचा अवतार मानले जाते. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर अनेक भक्तांना आध्यात्मिक मार्गदर्शन आणि चमत्कारिक अनुभव दिले. शेवटी ते अक्कलकोट, सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्र येथे स्थायी झाले आणि तेथेच त्यांचे महासमाधी स्थळ आहे. स्वामी समर्थ यांची महासमाधी 30 एप्रिल 1878 रोजी अक्कलकोट येथे झाली. त्यांच्या भक्तांनी त्यांच्या महासमाधीस्थळी श्री स्वामी समर्थ मंदिराची स्थापना केली. हे मंदिर संपूर्ण भारतातील स्वामी समर्थ भक्तांचे श्रद्धास्थान आहे. मंदिर परिसरात स्वामी समर्थ यांची पादुका आणि समाधी स्थळ आहे. मंदिर सुंदर दगडी बांधकामाने सजलेलं आहे. मंदिरात स्वामी समर्थांची मूर्ती, समाधी आणि पादुका आहेत. मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर भक्तगण दर्शनासाठी येतात. येथे स्वामी समर्थांच्या जीवनाशी संबंधित अनेक कथा आणि चमत्कार ऐकायला मिळतात. स्वामी समर्थांनी अनेक भक्तांचे संकटे दूर केली. ते संपत्ती, आरोग्य, संकट निवारण आणि मनशांती देणारे संत म्हणून ओळखले जातात. आजही भक्तांना त्यांच्या कृपेने चमत्कारिक अनुभव मिळतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ही त्यांची वाणी आजही लाखो लोकांना आधार देते. मंदिर वर्षभर उघडे असते, पण चैत्र पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमाला मोठी यात्रा भरते. गुरुवारी मोठ्या संख्येने भक्त येथे दर्शनासाठी येतात. येथे येण्यासाठी सोलापूर रेल्वे स्टेशनवरून बस किंवा खाजगी वाहन उपलब्ध आहेत. श्री स्वामी समर्थ समाधी मंदिर, ज्ञानयोगी महाराज मठ, चिंच नवाळी वृक्ष, स्वामी भक्त निवास आणि भंडार सेवा हे मंदिर परिसरातील आकर्षण स्थळे आहेत. Akkalkot स्वामी समर्थ मंदिर हे भक्तांसाठी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर या ठिकाणी नक्की एकदा भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, Marathi Top 10 या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.